दिव्य रूप चक्षु कैशा परी झाला, ठसा हा उमटला कवन्या परी. चहू देहाचा वर्ण अवर्ण देखिले, विश्व म्या पाहिले तयामध्ये. ज्ञानदेव म्हणे सर्वाचे जे मूळ, सतरावी केवळ शुद्ध रूप. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक अकरा याचं आजपासून चिंतन करणार आहोत. बलम बलवताम चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. भगवंत सांगताहेत या अध्यायामध्ये की या संपूर्ण सृष्टीचं कारण कोण असेल तर मी आहे, मूळ मी आहे, मुख्य बीज मीच आहे. आणि हे सांगत असताना फक्त जीवाचं मुख्य बीज मी आहे असं नाही, तर जीवाच्या ठिकाणी प्रदान केलेल्या शक्ती त्यासुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. बलम बलवताम चाहम कामराग विवर्जितम. बळवंताचं बल शक्ती ते मी आहे अर्जुना. आणि हा जो काम आहे तो काम सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे, परंतु तो कसा? आसक्ती रहित काम असावा. केवळ प्रजोत्पादनासाठी त्याचा वापर केलेला असावा. धर्मतत्वांच्या विरुद्ध असा काम नसतो, धर्माधिष्ठितच तो काम असतो. म्हणून हे भरतश्रेष्ठा, हे अर्जुना, असा काम जो आहे तो सुद्धा मीच आहे. बलवान माणसानं आपला बळाचा उपयोग अर्थात कशासाठी करायला पाहिजे हा आदर्श घालून देण्याकरता भगवंत सांगतायत की मी इतका शक्तिमान असून सुद्धा माझं कार्य कसं चालतं ती कार्यप्रणाली भगवंत सांगतायत. एक सुभाषित फार छान आहे बा या बाबतीत. विद्या विवादाय धनम मदाय शक्ती परेशाम परपीडनाय खलस्य साधो विपरिमेत ज्ञानाय दानाय च रक्षणाय. सुभाषितकार असं म्हणतो, की विद्या, धन आणि शक्ती या तीन गोष्टी जो दुर्जन आहे, जो खळ आहे, तो दुसऱ्याला पीडा देण्याकरताच वापरतो. विद्या विवादाय, विद्येचा वापर कशाकरता करतो तर वादविवाद घालण्याकरता. धनम मदाय, धनाचा उपयोग कशाकरता करतो? दुसऱ्यावर आपलं प्रभुत्व गाजवण्याकरता. मद चढलेला असतो, गर्व चढलेला असतो त्या धनाचा त्याला. आणि शक्ती परेशाम परपीडनाय, त्याच्या अंगी असलेली शक्तीचा वापर तो कशाकरता करतोय दुर्जन? तर दुसऱ्याला त्रास देण्याकरताच तो करतोय. परंतु साधू जे आहे हा या खळापेक्षा, या दुर्जनापेक्षा सज्जन माणूस या तिघांचा वापर वेगळ्या पद्धतीने करतो. तो विद्या कशाकरता वापरतो? तर विद्या ज्ञान आहे, ज्ञानाकरता वापरतो. धन धन दानाकरता वापरतो. ज्ञानाय दानाय च रक्षणाय. आणि शक्ती कशाकरता वापरतो? तर दुर्बळांचं संरक्षण करण्याकरता वापरतो. म्हणून हे सुभाषित फार छान आहे बा. विद्या विवादाय धनम मदाय शक्ती परेशाम परपीडनाय खलस्य साधो विपरिमेत ज्ञानाय दानाय च रक्षणाय. विद्या, धन, तप, बळ, तारुण्य आणि कुळ हे सहा मनुष्याला वैभवशाली बनवणारे गुण आहेत महाराज. परंतु यात जर मद चढला, गर्व चढला, अहंभाव उत्पन्न झाला, विद्या प्राप्त झाली पण अहंभाव आला, बळ आहे अंगात पण अहंभाव आहे, धन प्राप्त झाले अहंभाव आहे, जवान आहे अहंभाव आहे, कुळ कुळाचाही अभिमान अहंभाव आहे. हा अहंभाव जर निर्माण झाला तर मात्र हेच गुण अवगुणामध्ये परावर्तित होतात महाराज. म्हणून भगवंत म्हणतात अशा सर्व शक्तीचं मूळ बीज मी आहे की ज्यामुळे धर्माधिष्ठित कार्य केले जातात. ते संपूर्ण कार्य करणारी शक्ती ही मी केलेली प्रदान प्रदान केलेली शक्ती आहे. मी जीवाप्रती दिलेलं हे गिफ्ट आहे, बक्षीस आहे वेगवेगळं.
आणि माऊली भगवंताचं हेच सांगणं आपल्या ओवीमध्ये बद्ध करतात. भगवंत अर्जुनाला सांगतायत, परी हे प्रासंगिक आलाप आता असतू न बोलो संक्षेप, जाण तपियांच्या ठाई तप ते रूप माझे. भगवंत सांगतात अर्जुना, अरे ब्रह्मस्वरूप प्रतिपादन करते वेळे मध्येच आलेला हा प्रसंग मी तुला अप्रासंगिक वाटल परंतु सांगतो, म्हणून हे वायफळ बोलणं राहू दे, आता असे प्रसंगच मी तुला सांगतो. ब्रह्मस्वरूप प्रतिपादन करणारे जे प्रसंग आहे तेच तुला सांगतो, तेच ज्ञान तुला देतो. बाकीचे जे वायफळ बोलणं आहे ते आता राहू दे. म्हणून मी तुला माझी विभूती थोडक्यात सांगतो. आपण सुरुवातीलाच मी बोलून गेलो की दहाव्या अध्याय विभूती योग. अर्जुन म्हणतो, देवा मला तुला अनुभवायचं आहे, तू कुठं कुठं आहे ते मला सांग. त्या विभूती योगाचं बीज खरं तर या ज्ञान विज्ञान योग सातव्या अध्यायामध्ये आहे महाराज. याचाच विस्तार पुढे दहाव्या अध्यायात विभूती योगमध्ये भगवंतांनी केलेला आहे. म्हणून भगवंत या ठिकाणी म्हणतात की हे अप्रासंगिक होईल, म्हणून बाकीचं ते राहू दे, आता मी आपल्या मुद्द्याला धरून बोलतो. भगवंत म्हणतात, परी हे अप्रासंगिक आलाप आता असतो न बोलो संक्षेप, जाण तपस्वी यांच्या ठाई तप ते रूप माझे. तपस्व्यांच्या ठाई जे तप आहे, म्हणून तपस्वी स्वतःचं हित करून घेतो, ते असणारं तप जे आहे अर्जुना, तपस्वी तर मी आहेच आहे, परंतु त्या ठिकाणी घडून येणारं तप ती सुद्धा माझीच विभूती आहे, म्हणजे तो सुद्धा मीच आहे. भगवंत म्हणतात, बलम बलवताम चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. भूतांच्या ठिकाणी, भूतमात्रांच्या ठिकाणी उत्पन्न होणारा काम भगवंत म्हणतात तो सुद्धा मीच आहे, फक्त तो आसक्ती विरहित पाहिजे, त्यात त्याने गुंतून जायला नको. तो त्यात नाही गुंतला, इंद्रिय तृप्ती करिताच फक्त त्याचा उपयोग करत असेल तर ते वर्ज्य आहे. परंतु इंद्रिय तृप्तीचा उद्देश न ठेवता प्रजोत्पादनसाठी जर तो काम वापरला जात असेल तर अर्जुना तो काम सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. हे परी हे अप्रासंगिक आलाप, आलाप म्हणजे बोलणं, आता असं तू न बोलो संक्षेप, जाण तापस्वी यांच्या ठाई तप ते रूप माझे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.